Jai Hari Vitthal या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी प्रश्नोत्तराची एक छोटी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कोणी कोणी बक्षिसं पटकावलेत आणि कोण आहेत आजच्या भागातले भाग्यवान वारकरी.
चला तर मग आजच्या प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. सगळे तयार आहात? येस. ही सगळी महाविद्यालयाची विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक आहेत. इथे जवळच एक कॉलेज आहे आणि त्या कॉलेजमधून वारी पाहण्याकरता म्हणून, रिंगण पाहण्याकरता म्हणून आलेले हे सगळे विद्यार्थी आहेत जे आत्ता आपल्या या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी होतात. पहिला प्रश्न, प्रश्न नीट ऐका, ज्याला उत्तर येतंय त्याने हात वरती करा. मी सांगेन कोणी उत्तर द्यायचंय. ठीक आहे. शिक्षकांनी सुद्धा हात वरती करायला काही हरकत नाही. पहिला प्रश्न सगळ्यांसाठी, प्रश्न नीट ऐका. वारी कुणी सुरू केली? वारी सोहळा कुणी सुरू केला? येतंय?
वारी सोहळा प्रथमतः वैष्णवांनी सुरू केला.
नाही. अजून एक नाव आहे ज्यांनी हा वारी सोहळा सुरू केला. बहुतेक कोणाला येत नाहीये. हैबत बाबा आरफळकर यांनी हा वारी सोहळा सुरू केला. पुढचा प्रश्न, उत्तर कोणाला देता आलं नाहीये, त्यामुळे आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. माऊलींनी समाधी घेतली, वयाच्या कितव्या वर्षी समाधी घेतली? नाही, नाही, नाही. हा ये, कोणी सांगितलं? सरांनी सांगितलं. ओके, नाव सर सांगा तुमचं.
उत्कर्ष उमेश लोखंडे.
कुठून आले?
येथे अकलूज.
अकलूजमधून.
हो.
आता उत्तर सांगा.
21.
21व्या वर्षी माऊलींनी समाधी घेतली. राजबिंदू यांच्याकडून हे सरांना छोटंसं बक्षीस. आणि तुम्ही जे सगळेजण 16 वर्ष म्हणत होता, त्या 16व्या वर्षी माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. आता पुढचा प्रश्न, माऊलींनी अजून एक ग्रंथ लिहिला, त्याचं नाव काय? नाही. अजून माऊलींनी एकूण 2 ग्रंथ लिहिले, एक ज्ञानेश्वरी आणि अजून एक ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथाचं नाव काय? येतंय कोणाला? आपण पुढे जाऊ. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांचं नाव सांगा. या सर.
विठ्ठल पंत आणि रुक्मिणी.
अगदी बरोबर. फक्त नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
जगन्नाथ हरिचंद्र बाबर.
तुम्ही पण इथलेच आहात?
श्रीराम शिक्षण संस्था Paniv.
हां,
Shriram Institute of Information Technology Paniv.
बरं. Shriram इन्स्टिट्यूटकडून आलेली हे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक. ग्रीन गोल्ड सीड्स या आमच्या सहप्रायोजकांकडून हे छोटंसं गिफ्ट. आणि आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न,
Thank you sir.
पंढरपूरला आपण सगळेजण गेलेला असाल. पंढरपूरमध्ये एक मंदिर आहे ज्याच्यामध्ये विठू माऊलीचा एक भक्त गेल्या अनेक वर्षांपासून राहतो. त्या भक्ताचं नाव आणि ते मंदिर कुठं आहे? या पुंडलिक कोण म्हणाल? सगळे म्हणाले का? या आता कोणीतरी प्रातिनिधिक स्वरूपात. नाव सांग तुझं.
गौरी परमेश्वर लांडे.
ओके, कुठून आलीस तू?
पाणी कॉलेज, गावपरिते.
गौरीनं हे उत्तर दिलेलं आहे. तर सांग, पुंडलिक.
कुंडलिक.
पुंडलिकाचं मंदिर आहे आणि पुंडलिक हा भक्त आहे. गौरीला सुद्धा आपण हे एक छोटंसं बक्षीस देऊया. तर श्रीराम कॉलेज पाणीव, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही सहभागी झालात आमच्या या प्रश्नमंजुषेमध्ये. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.